खासदार सुप्रिया सुळे आज बारामती तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांच्यासोबत आमदार रोहित पवार आणि युगेंद्र पवार हे देखील उपस्थित आहेत. खासदार सुप्रिया सुळे या बारामती लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून आल्याबद्दल त्यांचा आज भव्य असा नागरी सत्कार आयोजित करण्यात आलाय. यावेळी आमदार रोहित पवार यांनी बारामतीमध्ये आपलं नवीन जनसंपर्क कार्यालय उभारलंय. या कार्यालयाचं उद्घाटन आमदार रोहित पवार यांच्या आई सुनंदा पवार यांच्या शुभ हस्ते करण्यात आलंय.
3-4 वर्षामध्ये लोकांमध्ये जो संपर्क आहे तो चांगला ठेवला होता, कामं केली. पण कुठलंही इलेक्शन लढत असताना नेता महत्त्वाचा असतोच, पण नेत्याबरोबर कार्यकर्ते पण प्रामाणिक राहणं फार महत्त्वाचं असतं. आणि हा जो विजय आहे तो जर कोणामुळे खऱ्या अर्थाने एवढा जबरदस्त झाला असेल तर हे सर्व जे सामान्य कार्यकर्ते आहेत त्यांच्यामुळे, आणि पूर्णपणे क्रेडिट या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि मतदारांना जातं. त्यामुळे आपल्या माध्यमातून पुनश्च एकदा या सर्वांचंच मनापासून आभार.
करारा जबाब दिलाय बारामतीच्या मतदारांनी. आपण बघितलंय न भूतो न भविष्यते असं 1,53,000चं लीड दिलेलं आपण बघितलं. मोदीला मतं मागितली म्हणून हा प्रकार झाला.
एक तुम्ही समजून घ्या की या भागामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये विचार फार महत्त्वाचा असतो. इथं असणाऱ्या जनतेने आजपर्यंत पुरोगामी विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, संतांचा विचार हा जपलेला आहे. आणि अचानकच तुम्ही पक्ष सोडून जर एखाद्या चुकीच्या विचाराबरोबर जात असाल तर लोकं तुमच्याबरोबर कशी जाणार? लोकांना विचार महत्त्वाचे आहेत, कारण काय आत्ताच्या पिढीला पुढच्या पिढीला काहीतरी संदेश द्यायचा असतो. त्यामुळे इथं असणाऱ्या जनतेने एक संदेश दिला आहे की स्वार्थासाठी आपण इकडे तिकडे जाऊन चालत नाही, विचार हे टिकावे लागतात. त्यामुळे इथं जो विजय झाला आहे तो विचाराचा झाला आहे आणि तो कुणी केला असेल तर इथं असणाऱ्या मतदारांनी केला.
भाजपचा देखील पराभव झालेला आपण बघतोय.
100% भाजपने कुटुंब फोडलं, त्यांनी पार्टी फोडली, खालच्या लेवलला राजकारण नेलं आणि ह्या सगळ्या गोष्टीला योग्य असं उत्तर आणि करारा जबाब जर कोणाला दिला असेल तर 100% भाजपला इथं असणाऱ्या जनतेने आणि कार्यकर्त्यांनी दिलेला आहे.
काल दादा असं म्हटले की मी कमी पडलो हे एक कारण, आणि दुसरं म्हणजे की चंद्रकांत पाटलांनी जे विधान साहेबांच्या बाबतीत केलं होतं की मला बारामतीत पवारांचा पराभव करायचा आहे, या दोन विधानांमुळे, या विधानामुळे आणि मी कमी पडलो, तर याच्याकडे तुम्ही कसं बघता?
एक आहे जे काही भाजपने बोलून दाखवलं, नाही तर चंद्रकांत दादांनी बोलून दाखवलं तर त्याचा एक तो भाग होताच, पण महत्त्वाचं आहे काय याच्या मागे भाजप आहे, भाजपची रणनीती आहे हे लोकांना नक्कीच कळालं होतं. त्यामुळे एका नेत्यामुळे नाही, पूर्णपणे आपण जेव्हा विचार बदलतो तेव्हा लोकं आपल्याला सोडून जातात, हे कुठेतरी या इलेक्शनमध्ये सिद्ध झालं असं आपल्याला म्हणावं लागेल.
काल तुम्ही एक ट्विट केलं होतं की काही लोक म्हणजे पुढच्या भविष्य काळामध्ये धोका होऊ शकतो, धोका संभवू शकतो, लपून छपून ज्यांनी भेटी घेतल्या त्यांच्याविषयी ते जरा एलॉबरेट करा ना, नेमकं काय ते.
मी एवढंच म्हणेल की कार्यकर्ते हे लढत असतात, मतदार हे आपल्याला पाठिंबा देत असतात, सर्व नेते हे प्रामाणिक असतातच, पण ठराविक काही असे नेते असतात की त्यांना पुढं काय होईल हे माहीत नसतं आणि मग काही लोकांना कदाचित लोकसभेच्या काळामध्ये आपला एवढा दणदणीत विजय होईल, नाही तर पक्षाचा विचाराचा दणदणीत विजय होईल असं कदाचित माहीत नसल्यामुळे रात्रीच्या वेळेस भाजप आणि मित्रपक्षाच्या काही नेत्यांना काही नेते भेटले असं आम्हाला कळालेलं आहे. नावं अजून स्पष्ट झालेली नाहीत, ते कुठल्या सीटसाठी भेटले, काय ॲडजस्टमेंट तिथं ते करत होते, पण कितीही ॲडजस्टमेंट करण्याचा प्रयत्न त्यांनी केला तरीसुद्धा लोकांनी सुंदर असं उत्तर दिलेलं आहे. मी त्या ट्विटच्या माध्यमातून एवढंच म्हणालो की कष्ट करणारे कार्यकर्ते असतात, मतदान देणारे हे नागरिक असतात, पण सोयीचं राजकारण जर कुठला नेता करत असेल तर ते खपून घेतलं जाणार नाही आणि घेऊ नये असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. आणि जर अशा काही गोष्टी झाल्या असतील, जे काही कळतंय झाल्यात, तर विधानसभेमध्ये अशा गोष्टी होऊ नये याची दक्षता मोठ्या नेत्यांनी घ्यावी अशी विनंती केली.
दादा, पण तुमच्या ट्विट नंतर लगेच
हे कोण ते सोयीचं राजकारण
जरांगेंच्या उपोषणाला पोलिसांनी परमिशन नाकारली.
विकास लवांडे यांनी सुद्धा ट्विट केलं. तुमच्या ट्विट नंतर लगेच विकास लवांडे जे प्रवक्ते आहेत तुमचे, त्यांनी पण ट्विट केलं.
पॉलिटिकल होऊ द्या आधी.
त्यांनी पण असं म्हटलं की शशिकांत शिंदे आणि रोहित पवार यांना आता राज्य पातळीवर पक्ष संघटनेमध्ये मोठी संधी द्या. इनडायरेक्टली हे सगळं जयंत पाटील यांच्याकडेच रोष जातोय असं नाही?
नाही, तसं नाही आहे. एक तुम्ही समजून घ्या, आपली जी पार्टी आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालते तिथं महाराष्ट्रामध्ये यश मिळणारच आहे, पण महाराष्ट्राबरोबर इतर राज्यामध्ये सुद्धा आपल्याला यश मिळावं अशी भावना विकास लवांडेंची होती. त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर कुठेतरी कळालं आणि मग त्याच्यासाठी मोठे नेते जे अनुभवी आहेत महाराष्ट्रातले, अशा मोठ्या नेत्यांना अवघड परिसरातली जबाबदारी तिथं देऊन तिथं आपला पक्ष वाढावा आणि महाराष्ट्रसुद्धा हा केंद्रात जी आपलं कार्यकारिणी असेल त्याच्या अंडरच आपला महाराष्ट्र तिथे येतो असं त्यांचं मत होतं. आणि मग नवीन काही चेहऱ्यांना जबाबदारी द्यावी. आणि माझं व्यक्तिगत मला